जोवर गावचा तरुण वर्ग एकवटत नाही तोवर गावचा विकास होणं शक्य होत नाही, हे परत एकदा आमच्या गावावरून सिद्ध झालं. गेली 8.5 महिन्यापासून प्रलंबित असलेली आपल्या गावची कमान आज तरुण वर्गाने मनावर घेतल्याने एक दिवसात उभी राहिली आहे. म्हणून महात्मा गांधींची नेहमी म्हणायचं, एकापेक्षा एकीचं बळ खूप मोठं असतं, ते आज आमच्या गावातील तरुणांनी करून दाखवलं. आपण सर्वजण वेळात वेळ काढून गावच्या कामासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार. तसेच आपल्या गावासाठी ज्यांनी आपल्या स्वखर्चातून ही कमान घेऊन दिली व ती आज उभी करण्यासाठी स्वतः वेळात वेळ काढून उपस्थित राहिले ते आपले सर्वांचे लाडके समाजसेवक देविदास भाऊ गावित, आपले पण खूप खूप आभार. असंच आपलं प्रेम आमच्यावरती राहू दे हीच गावच्या वतीने विनंती. जय बजरंगबली. गाव विकास समितीच्या वतीने सर्वांचे खूप खूप आभार. असंच आपलं प्रेम व सहकार्य राहू दे हीच विनंती. सर्वांना मनापासून मानाचा जय जोहार, जय आदिवासी. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.